नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेळीपालन करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की खूप फायद्याचा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, शेळीपालनमध्ये महत्त्वाचं असतं की जेव्हा तुमची शेळी पिल्लांना जन्म देते तेव्हा काही काही शेळ्यांना दूध खूप कमी येतं आणि पिल्लांची वाढ जर कशावर असेल तर प्रथम पिल्लांना जर चांगलं दूध भेटलं, 2 महिने जर पिल्लांना फुल चांगलं जर दूध त्याच्या आईचं भेटत असेल तर पिल्लं एकदम गुटगुटीत आणि चांगले होतात आणि पुढे पण लवकर त्यांची झपाट्याने वाढ होते. म्हणजे जवळ 5-5.5 महिन्यातच आपण ते पिल्लं बकरीचे विकू शकतो. तर त्याच्यासाठी तिचं दूध महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच जर तुमच्या शेळीनं पिल्लांना जर जन्म दिला असेल तर बऱ्याच वेळेस पहिल्यांदा जन्म 2 पिल्लं जर शेळीनं दिले तर तिला एवढं दूध नसतं आणि त्याच्यामुळं काय होतं, पिल्लांची तब्येत खूप खराब होते आणि एकदा जर त्यांची खराब झालेली तब्येत मग लवकर त्यांची वाढ होत नाही. तर खास हा व्हिडिओ त्यासाठीच होणार आहे की आपण शेळीला काय दिलं पाहिजे. तर मित्रांनो, 70% बकरीचं दूध हे तिच्या खाण्यापिण्यावर अवलंबून असतं, म्हणून तुम्ही बकरीला तिचं चांगलं पौष्टिक खाणं देणं खूप महत्त्वाचं आहे की ज्याच्यामध्ये चांगलं प्रोटीन असेल, कॅल्शियम असेल, असं खायला देणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे आठवडे बाजारामधून आपण गोबी, फुलगोबी, पत्तागोबी, वांगे ह्या बकऱ्या खूप आवडीनं खातात. तर हे जर वेस्टेज तुमच्याकडे असेल तर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता, कारण की खूप हे त्याच्यासाठी पौष्टिक असतं. आता गोबी जी पत्तागोबी आहे ती खूप महत्त्वाचं आहे. ती जर तुम्ही दिली तर त्याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, vitamin B12 आणि कॅल्शियमसुद्धा त्याच्यामध्ये मिळतं. तर म्हणून मित्रांनो तुम्ही हे सुद्धा देऊ शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही मेडिसिन फॉर्ममध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं औषधामध्ये तर एक ऑस्ट्रोवेट नावाचं जे की मी तुम्हाला दाखवतो, मी वापरतो. आता हे पण पहिल्यांदाच ह्या शेळीनं आपल्याला पहिल्यांदाच हिनं पिल्लं दिलेले आहे आणि हिला खूप कमी दूध होतं. ही जी तुम्हाला शेळी मी दाखवतो हिला खूप पहिल्यांदा दूध कमी होतं, तर आता खूप चांगलं दूध आहे आणि तुम्ही पिल्लं बघू शकता. पहिले 2 दिवस तर असे गेले, म्हणजे मी सुद्धा टेन्शनमध्ये आलो होतो की बाबा आता ह्या पिल्लांना नेमकं पोसायचं कसं आणि ह्या बकरीचं दूध मी त्यांना पाजावं म्हणजे आपण नंतर पाजू असं हे केलं होतं. पण नंतर मी डॉक्टरच्या सल्ल्यानं त्यांना विचारून, आता डॉक्टरचा सल्ला बी काही घ्यायची गरज नाही, कारण की ही कॅल्शियम आहे, याचं काही टेन्शन नाही. तुम्ही हे कॅल्शियम बकरीला 15 ml प्रमाणे तुम्ही द्यायचं आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. 15 ml जर तुम्ही ऑस्ट्रोवेट बकरीला जर पाजलं दररोज तर तुमच्या दुधामध्ये नक्की त्याच्यामध्ये फरक पडेल आणि पिल्लं तुमचे गुडगुडीत होतील. आणि पिल्लं जर गुडगुडीत असले तर पिल्लावरच बकरीचा पैसा हा तिच्या पिल्लावरच असतो. तर म्हणून मित्रांनो, तुमची शेळीसुद्धा कमी दूध देत असेल तर ऑस्ट्रोवेट नावाचं कॅल्शियम तुम्ही तुमच्या शेळीला दररोज द्या, 100% दुधामध्ये वाढ होईल. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.